नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपली उन्हाळी कोथिंबीरची पेरणी आहे. याच्या अगोदर एक प्लॉट या ठिकाणी घेतलेला होता. या प्लॉटमध्ये कोथिंबीर काढणी झाल्यानंतर परत एक एकरावरती आपण रोटर करून रान ओलवून परत पेरणी करतोय. त्याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की खताची पेरणी कुठली केली पाहिजे, तर आपल्या जमिनीला सूट होते असं आपण या ठिकाणी पाहू शकता. कोथिंबीरसाठी पण अगदी चांगलं असलेलं महाधन कंपनीचं 24-24-0 हे खत पेरतोय. त्याच्याबरोबर आपण जोडीला मायक्रोरायझल बायो फर्टिलायझर हे सुद्धा याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. 4 किलो एक एकरसाठी हे प्रमाण आपण वापरत आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे याच्यामध्ये खत आहे. आपल्या चॅनलवरती कोथिंबीर लागवड केल्यापासून ते काढणीपर्यंत त्याला कुठल्या कुठल्या खताची आवश्यकता असते आणि कुठले कुठे खत दिले पाहिजे त्याच्याबद्दल सविस्तर व्हिडिओ येणार आहेत. याच्यामध्ये आपण फक्त शॉर्टमध्ये बघतोय. या ठिकाणी पाहू शकता बियाण्याला बीजप्रक्रिया करून सावलीमध्ये सुकवलेलं होतं आणि बियाण्याला बीजप्रक्रिया करण्यासाठी सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण मर वगैरे होऊ नये म्हणून हे प्रेरणा केमिकल्सचं डेडलाईन नावाचं औषध आपण वापरलं आहे. The complete solution of fungi. याच्यामध्ये कंटेंट कुठला आहे कंपनीनं सिक्रेट ठेवलेला आहे. मला कोथिंबीरविषयी कुठलीही माहिती हवी असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा, जेणेकरून अशीच महत्त्वाची माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील.